मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे आणि आता आहे जत तालुक्यातील Bagewadi येथील श्री संत बाळूमामा या मंदिरामध्ये. बाळूमामाचं एक अत्यंत जागृत असं देवस्थान Bagewadi या ठिकाणी आहे आणि या मंदिरामध्ये दर अमावस्येला महाआरती, महाप्रसाद, भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की श्री संत बाळूमामा यांच्या ओरिजिनल जथ्थ्यामधील बग्ग्यामधील एक बग्गा Bagewadi या ठिकाणी आला होता आणि या मंदिराच्या ज्या ठिकाणी मंदिर आहे या ठिकाणी संपूर्ण ही मेंढरं बसलेली होती आणि इथंच एका मेंढी मातेचं निधन झाल्यानंतर तिची समाधी आहे आणि अत्यंत जागृत असलेलं हे देवस्थान आहे. अनेकाला अनेक त्या याच्यामध्ये चमत्कार या मंदिरामध्ये पाहायला मिळालेले आहेत आणि अशा या मंदिराचा येत्या सहा जूनला महाआरतीने भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याची संपूर्ण जबाबदारी ज्यांच्यावरती सोपवलेली आहे ते योग योगाचार्य बसवराज अलगूर महाराज हे आता इथं आहेत आणि अमावस्येचे हे कार्यक्रम कसे असणार आहेत या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत.
बाळूमामाच्या नावानं चांगलं श्री क्षेत्र Bagewadi श्री संत बाळूमामा जागृत देवस्थान. Balumama देवस्थानाचं हे अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारा हे बाळूमामा श्री क्षेत्र Bagewadi येथे गेली सोळा वर्षापासून हे मंदिर आहे. याचे सोळा वर्षापासून नित्य पूजा, सेवा, अर्चना सुरू आहे. कित्येक भक्तांना इथून एक चांगला अनुभव आलेला आहे. कितीतरी भक्तांना दुःख कष्टापासून दूर झालेलं आहे. कितीतरी भक्तांना इथे नवस बोलले, नवस पूर्ण झालेलं आहे. गेले कित्येक वर्षापासून हे असेच नित्य सेवा सुरू आहे. गेल्या अमावस्यापासून या मंदिरामध्ये, जागरूक देवस्थानामध्ये महाआरती, महाप्रसादाची सुरुवात झालेली आहे. त्याच नित्य अमावस्येच्या ह्या महाआरतीचं येत्या गुरुवारी सहा जून रोजी महाप्रसाद, महाआरती, भंडाऱ्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. रूपरेषा अशी असणार आहे. सकाळी महाआरती, पूजा आणि अभिषेक हे नित्य आहे. त्यानंतर दुपारी दर्शन हे कंटिन्यू असणार आहे येणाऱ्या भक्तासाठी. सायंकाळी पाच वाजता पर्जन्यसूक्त होम याचं आयोजन केलेलं आहे. होमाचा जो मुख्य विषय आहे ते सध्या जे तीव्रता दुष्काळाची आहे, दुष्काळाची तीव्रता कमी व्हावी, पशु पक्षी वन्यजीव शेती यासह मानव जीवनासाठी लागणारा जे आवश्यक आहे पाणी, तो पर्जन्यामार्फतून भरपूर पडून सुखाळ वातावरण निर्माण व्हावं यासाठी हे यज्ञ आयोजित केलेलं आहे. साडेसहा वाजता मान्यवरांच्या हस्ते महाआरती होणार आहे. सात वाजता महाप्रसाद आणि महाआरती होणार आहे.
तर सर्व भक्तांना माझी विनंती आहे, या श्री संत बाळूमामा देवस्थान श्री क्षेत्र ब- अ, बागेवाडी येथे सगळ्यांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि खरंच एक वेळ अनुभव घ्यावा. मीही घेतलेला आहे. इथं बऱ्याच जणांचा मोठा अनुभव आहे. नमस्कार.